नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता पाचवी या वर्गातील मराठी विषयाचा पाठ क्रमांक सत्तावीस महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा पाठ अभ्यासणार आहोत. मित्रांनो, याआधी आपल्या चॅनलवर पतंग ही कविता आपण पाहिलेली आहे, तिचा अभ्यास केला आहे. त्याचबरोबर पतंग या कवितेचा स्वाध्याय देखील आपण मागील व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे. ज्यांनी मागील व्हिडिओ अजून पाहिले नसतील ते व्हिडिओ तुम तुम्ही आधी पाहायचे आहेत आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर चला मित्रांनो, पाहूया विठ्ठल रामजी शिंदे. त्याआधी आपण विठ्ठल रामजी शिंदे यांना महर्षी ही पदवी कोणी दिली ते पाहणार आहोत. महर्षी म्हणजे महान असा ऋषी, ज्याने खूप मोठं कार्य केलेलं आहे असे ते ऋषी, त्यांना महान ही पदवी लोकांनी, महर्षी ही पदवी लोकांनी आदरयुक्त दिलेली आहे. आणि त्या नावावरूनच आपल्याला लक्षात येतं की त्यांनी किती महान कार्य केलेलं आहे. आणि हे विठ्ठल रामजी शिंदे एक समाजसेवक होते, सोशल वर्कर होते. समाजातील जे गोरगरीब लोक असतील त्यांना ते नेहमी मदत करत असायचे आणि समाज सुधारण्याचं कार्य त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशात केलेलं आहे, भारतात केलेलं आहे. म्हणून त्यांना महर्षी ही पदवी लोकांनी आदरयुक्त दिलेली आहे. तर पाहूया बरं या विठ्ठल रामजी शिंदे यांनी आपल्याबरोबर कोणकोणते अनुभव शेअर केलेले आहे, त्यांचा थोडक्यात परिचय आजच्या भागामध्ये आपण समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर चला मित्रांनो, पाहूया विठ्ठल रामजी शिंदे यांचा परिचय. विठ्ठल रामजी शिंदे विठ्ठल रामजी उर्फ अण्णासाहेब शिंदे यांचा जन्म जमखंडी गावी झाला. अण्णासाहेबांच्या वडिलांचे नाव रामजी आणि आईचे नाव यमुनाबाई होते. बघा मित्रांनो, विठ्ठल रामजी उर्फ अण्णासाहेब शिंदे. आता उर्फ याचा अर्थ काय की विठ्ठल रामजी शिंदे अण्णासाहेब देखील म्हटलं जायचं, म्हणजेच त्यांचं अण्णासाहेब हे काय होतं, निक नेम होतं, टोपण नाव होतं. जसं आपलं पूर्ण नाव असतं आणि आपल्याला घरी वेगळ्या नावाने हाक मारली जाते, तसं त्यांना अण्णासाहेब ह्या नावाने देखील लोक ओळखत असायचे. त्यांचा जन्म जमखंडी या गावी झाला होता. आणि त्यांचा जन्म केव्हा झाला होता तर त्यांचा जन्म तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर साली झाला होता आणि त्यांचा मृत्यू दोन जानेवारी एकोणावीसशे चौवेचाळीस रोजी झाला होता. अण्णासाहेबांच्या वडिलांचे नाव रामजी आणि आईचे नाव काय होते तर यमुनाबाई होते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती तुमच्या माहितीसाठी देत आहे. परीक्षेमध्ये ह्या पद्धतीने प्रश्न विचारले जात नाही. फक्त परीक्षेमध्ये काय विचारलं जातं की विठ्ठल रामजी शिंदे यांचा जन्म कोणत्या गावी झाला, तर त्यांचा जन्म जमखंडी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव विचारलं जातं, वडिलांचे नाव विचारलं जातं. तर ह्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. ही फक्त मी तुम्हाला एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन देऊन ठेवलेली आहे. तर ह्या भागामध्ये, या पहिल्या पॅरेग्राफमध्ये आपण त्यांचा परिचय करून घेतलेला आहे. त्यानंतर लेखक आपल्याला विठ्ठल रामजी शिंदे यांचा एक प्रसंग सांगत आहेत, पाहूया. लहानग्या विठ्ठलला खेळाची अत्यंत आवड होती. हुतुतू, खो खो, सूर पारंब्या यासारखे खेळ खेळण्यात लहानगा विठ्ठल सदैव पुढे असे. लहानपणीच्या या खेळामध्ये विठ्ठलचा धीटपणा व सहनशीलता दिसून येई. त्यांचे वडील धार्मिक वृत्तीचे होते. त्यांच्या धार्मिक वृत्तीचा विठ्ठलवरही परिणाम झाला होता. सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्या घरी येत असत. माणसा माणसात भेद करणे योग्य नाही याचा संस्कार घरातील वातावरणामुळे लहानग्या विठ्ठलच्या मनावर उमटला. बघा मित्रांनो, ह्या पॅरेग्राफ मधनं आपल्याला विठ्ठल रामजी शिंदे यांच्यामध्ये कोणते गुण होते हे दिसून येत आहेत. तर लेखक म्हणत आहेत की लहानग्या विठ्ठलला अत्यंत खेळाची आवड होती. कशाची आवड होती लहानग्या विठ्ठलला? तर खेळाची आवड होती. आता लहानग्या याचा अर्थ लहान असलेल्या विठ्ठलला खेळाची अत्यंत आवड होती. हुतुतू, खो खो, सूर पारंब्या यासारखे खेळ खेळण्यात लहानगा विठ्ठल सदैव पुढे असे. आता सदैव याचा अर्थ काय? सतत, नेहमी. जर त्यांना खेळ खेळायला लावलं की ते पटकन काय करायचे? पुढे असायचे. तर त्यामध्ये विठ्ठल रामजी शिंदे यांना कोणते खेळ आवडत होते? तर हुतुतू म्हणजेच खो खो, क्षमा करा, कबड्डी. कबड्डीला पूर्वी हुतुतू ह्या नावाने ओळखलं जायचं. त्यानंतर खो खो, सूर पारंब्या. सूर पारंब्या म्हणजे काय की वडाच्या झाडाला ज्या काही पारंब्या असतात तर त्या पारंब्यांना काय करायचं? पकडायचं आणि मोठमोठाले झोके घ्यायचे इकडून तिकडे, त्याला सूर पारंब्या म्हटलं जातं. तर यासारखे खेळ त्यांना सदैव आवडायचे आणि ते खेळ खेळण्यासाठी ते सदैव काय असायचे? पुढे असायचे. लहानपणीच्या या खेळामध्ये विठ्ठलचा धीटपणा व सहनशीलता दिसून येई आणि खेळांमुळे विठ्ठल रामजी शिंदे यांच्यामध्ये कोणते गुण आलेले होते? तर धीटपणा. धीटपणा याचा अर्थ धैर्य, धाड धाडसीपणा, त्याचबरोबर सहनशीलता. कुठलीही गोष्ट आपण काय करायची पाहिजे पाहिजे ती सोसली पाहिजे. आपण जर खेळ खेळत असताना पडलो, धडपडलो तर आपल्याला दुःख न करता ते दुःख सहन करायचं आहे. ही सहनशील वृत्ती त्यांना त्यांच्या खेळामधूनच पाहायला मिळालेली आहे, शिकायला मिळालेली आहे. म्हणून विठ्ठल रामजी शिंदे यांच्यामध्ये धीटपणा हा गुण आपल्याला पाहायला मिळतो. क-, कशामुळे? तर खेळामुळे. त्याचबरोबर सहनशील वृत्ती देखील त्यांच्यामध्ये लहानपणापासूनच होती. त्यांचे वडील धार्मिक वृत्तीचे होते आणि त्यांच्या घरामधलं वातावरण कोणत्या वृत्तीचं होतं? तर धार्मिक वृत्तीचं होतं. धार्मिक म्हणजे काय की जे, अ, देवाला मानणारे लोक आहेत त्यांना देवधर्म किंवा देवपूजा करणे, सात्विक वृत्ती ही त्यांच्या घरामध्येच होती. वृत्ती याचा अर्थ स्वभाव. धार्मिक वृत्ती म्हणजे देवपूजा करण्याचा सात्विक स्वभाव असणारे लोक, त्याला धार्मिक लोक असं म्हटलं जातं. आणि त्यांचे वडील लहानपणापासूनच धार्मिक वृत्तीचे होते. त्यांच्या धार्मिक वृत्तीचा विठ्ठलवरही परिणाम झाला होता आणि आपसुकच घरातलं वातावरण धार्मिक असल्यामुळे त्याचा परिणाम, त्याचा इफेक्ट विठ्ठल रामजी शिंदे यांच्या मनावर देखील झालेला होता. सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्या घरी येत असत आणि विठ्ठल रामजी शिंदे यांच्या घरी सगळ्या प्रकारच्या जाती धर्माचे लोक येत असत. माणसा माणसात भेद करणे योग्य नाही. आता भेद याचा अर्थ काय? डिफरंट, फरक. त्यांच्या घरी जी पण व्यक्ती आली त्यांच्यामध्ये भेदभाव केला जात नसे, तर त्यांना सगळ्यांना समान मानलं जात असे. म्हणजे गरीब असेल, श्रीमंत असेल, असा भेदभाव न करता सगळ्यांना समान मानलं जायचं. याचा संस्कार घरातील वातावरणामुळे लहानग्या विठ्ठलच्या मनावर उमटला आणि हेच घरातलं धार्मिक वातावरण, भेदभाव न करणे, हे सगळे संस्कार त्यांना त्यांच्या लहानपणापासूनच त्यांच्या घरी असल्यामुळे त्याचा परिणाम त्यांच्या मनावर उमटला, त्याचा प्रभाव त्यांच्या मनावर, अ, नेहमी राहिला. असं आपण ह्या पॅरेग्राफमधून समजून घेतलेलं आहे. ह्या पॅरेग्राफमध्ये आपण विठ्ठल रामजी शिंदे यांच्यामध्ये कोणते गुण होते, त्याचबरोबर त्यांना कोणते खेळ आवडत होते, त्यांच्या घरामध्ये कशा पद्धतीने संस्कार केले जात होते आणि त्याचा परिणाम त्यांच्या मनावर कसा उमटला हे आता आपण ह्या पॅरेग्राफमध्ये समजून घेतलेलं आहे. त्यानंतर काही प्रसंग आलेले आहेत ते पाहूया. छोटा विठ्ठल अवघा चार वर्षांचा होता. त्यावेळी दक्षिण भारतात महाभयंकर दुष्काळ पडला होता. पण विठ्ठलच्या मळ्यात मक्याचे चांगले पीक आले होते. आजोबा बसवंतराव हे दानशूर होते. दररोज सकाळच्या वेळी आजोबा कट्ट्यावर बसून गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असत. आजोबांना या कामी विठ्ठलही मदत करत असे. लोक विठ्ठलचे कौतुक करत व आशीर्वाद देत. बघा मित्रांनो, इथे लेखक आपल्याला एक प्रसंग सांगत आहेत. छोटा विठ्ठल अवघा चार वर्षांचा होता. अवघा म्हणजे काय? फक्त चार वर्षांचा, जो की आजच्या काळामध्ये ज्युनियरला जाणारा मुलगा किंवा नर्सरीला जाणारा जो मुलगा असतो तो किती वर्षांचा असतो? चार वर्षाचा असतो. आणि विठ्ठल जेवढा जेव्हा चार वर्षांचा होता त्यावेळेचा हा प्रसंग आहे. त्यावेळी दक्षिण भारतात महाभयंकर दुष्काळ पडला होता. दक्षिण भारतात म्हणजे साऊथ इंडियामध्ये महाभयंकर, अतिशय भयंकर परिस्थिती निर्माण झालेली होती. कशाची? तर दुष्काळाची परिस्थिती. आता दुष्काळ म्हणजे काय? तर ती अशी परिस्थिती निर्माण होते की ज्या वेळेस पाऊस पडला नाही किंवा पाऊस खूप कमी असेल तर त्यावेळी आपल्याला पाण्याची पण कमतरता असते आणि अन्नधान्याची देखील कमतरता असते. अशी परिस्थिती उद्भवते, त्याला काय म्हटलं जातं? तर दुष्काळ असं म्हटलं जातं. आणि त्या काळामध्ये म्हणजे दक्षिण भारतामध्ये खूप मोठा दुष्काळ पडलेला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये पण विठ्ठलच्या मळ्यात मक्याचे चांगले पीक आले होते. गावामध्ये सगळीकडे दुष्काळ पडलेला होता आणि अशा परिस्थितीमध्ये विठ्ठल रामजी शिंदे यांच्या मळ्यामध्ये कशाचे पीक चांगले आले होते? तर मक्याचे पीक चांगले आले होते. त्यांचे आजोबा बसवंतराव हे दानशूर होते आणि विठ्ठल रामजी शिंदे यांच्या आजोबांचे नाव काय आहे? तर बसवंतराव आहे. तर हे बसवंतराव अतिशय दानशूर होते, म्हणजे दानधर्म करणारे लोक होते. दररोज सकाळच्या वेळी आजोबा कट्ट्यावर बसून गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असे वाटत असत. तर त्या काळामध्ये दुष्काळ पडलेला होता आणि दुष्काळ असल्यामुळे त्यांच्या शेतामध्ये तरी देखील चांगलं मक्याचं पीक आलेलं होतं. आणि हे मक्याचे पीक ते काय मकी काय करायचे, मकीचे कणस एकत्र घ्यायचे आणि सकाळी आपल्या घराजवळचा जो ओटा होता, कट्टा, याचा अर्थ काय ओटा, तर कट्ट्यावर बसून काय करायचे, येणारे जाणारे जे गोरगरीब लोक होते त्यांना काय करायचे, ते मक्याचे दाणे द्यायचे आणि हे लोक मकीचे दाणे घ्यायचे आणि आपलं पोट भरायचे. तर हे विठ्ठल रामजी शिंदे यांचे आजोबा म्हणजेच बसवंतराव हे गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असत आणि ह्या कामामध्ये आजोबांना या कामी विठ्ठलही काय करत असे, मदत करत असायचा, म्हणजेच हेल्प करत असायचा. लोक विठ्ठलचे कौतुक करत व आशीर्वाद देत. आणि अतिशय लहान वय असलेला मुलगा जो की ज्याचं वय चार वर्षाचं आहे, असा चार वर्षाचा छोटासा मुलगा आपल्या आजोबांना मदत करत आहे हे पाहून लोकांना काय वाटायचं, त्यांचं कौतुक वाटायचं आणि ह्या छोट्याशा मुलाला लोक काय करत असत, आशीर्वाद देत असत. म्हणजे ह्या प्रसंगातून आपल्याला दानशूर वृत्ती पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढे पाहूया. एकदा काय झाले, विठ्ठल जेवायला बसला हो बसला. समोर ताट होते. तेवढ्यात एक भिकारी दाराशी आला. त्या भुकेलेल्या माणसाला विठ्ठलने आपले ताट दिले. हा दयाळूपणा विठ्ठलमध्ये जन्मजातच होता.
तर इथे लेखक आपल्याला विठ्ठल रामजी शिंदे यांच्याबरोबर एक प्रसंग घडलेला सांगत आहेत. तर ते म्हणत आहे की एकदा काय झालं, विठ्ठल जेवणासाठी बसलेला होता. दुपार झाली आणि दुपारच्या वेळेस विठ्ठल रामजी शिंदे यांना भूक लागली आणि ते काय कर ते जेवणासाठी बसले आणि त्याच वेळी दाराशी एक भिकारी आला आणि ह्या भिकाऱ्याला त्यांनी एक मिनिटाचा विचार न करता आपलं जे जेवणाचं समोरचं ताट होतं ते ताट त्यांनी काय करून टाकलं, त्या भिकाऱ्याला देऊन टाकलं. हा दयाळूपणा विठ्ठलमध्ये जन्मजातच होता. दयाळूपणा म्हणजे काय की समोरच्या व्यक्तीची दया आली, माया आली आणि त्यांनी काय केलं, आपल्या जेवणाचं ताटच त्या समोरच्या व्यक्तीला देऊन टाकलं. आणि हा गुण त्यांचा जन्मापासूनच होता. जन्मजात याचा अर्थ जन्मापासूनच हा गुण त्यांच्यामध्ये होता. हेच आता आपल्याला या प्रसंगातून पाहायला मिळालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील आपल्या घरी कोणी व्यक्ती आला भीक मागायला तर आपण काय करत असतो, त्याला पैसे देतो. तर आपण असं न कर पैसे न देता त्यांना खायला काहीतरी दिलं पाहिजे. लोक पैसे घेतात आणि वेगळे मार्ग अवलंबतात, तर आपण पैसे न देता त्यांना पोटाला अन्न दिलं पाहिजे. हा गुण आपण देखील विठ्ठल रामजी शिंदे कडनं घ्यायला हवा. त्यानंतर पुढे पाहूया. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. या संत तुकारामांच्या अभंगवाणीचा ठसा विठ्ठलच्या हृदयावर आयुष्यभर उमटत होता. समाजसुधारणा करण्याचा अखंड ध्यास घेऊन महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आयुष्यभर कार्य करत राहिले. आता या शेवटच्या प्रसंगामध्ये लेखक काय सांगत आहेत, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. रंजले गांजले याचा अर्थ काय, जे दुःखी आहेत, कष्टी आहेत, पीडित लोक आहेत, त्या लोकांना काय म्हणायचं आहे, आपुले म्हणायचं आहे. म्हणजे ते आपलेच लोक आहेत. त्यासी म्हणजे त्यांना आपलं म्हणायचं आहे, त्यांच्यामध्ये दुजाभाव करायचा नाही. तोची साधू ओळखावा, त्यांच्यामध्ये काय पाहायचं आहे आपल्याला, संत पाहायचा आहे, साधू ओळखायचा आहे. देव तेथेची जाणावा, आणि त्याच व्यक्तींमध्ये कोण असतो, देव असतो, हे आपल्याला ओळखलं पाहिजे. ह्या अभंगांच्या ओळी कोणाच्या आहेत, तर संत तुकारामांच्या आहे. आणि संत तुकाराम हे महाराष्ट्रातील एक संत होऊन गेलेले आहेत, ज्यांनी अतिशय सुंदर अभंग रचना केलेले आहेत आणि त्यांचा हा अभंग आपण येथे पाहिलेला आहे. या संत तुकारामांच्या अभंगवाणीचा ठसा म्हणजेच प्रभाव त्यांच्या हृदयावर आयुष्यभर उमटला. हा अभंग त्यांनी आत्मसात केला आणि त्याच पद्धतीने ते आयुष्यभर काय करत राहिले, कार्य करत राहिले, गोरगरिबांना आपलं मानत राहिले आणि त्यांना होईल ती मदत ते करत राहिले.
समाज सुधारणा करण्याचा अखंड म्हणजे अखंड, कुठेही खंड न पडता, ध्यास याचा अर्थ उद्दिष्ट, एक उद्दिष्ट ठेवलं की काही जरी झालं तरी आपण गरिबांना काय केलं पाहिजे, मदत केली पाहिजे. हे अखंड ध्यास त्यांनी घेतला आणि ते आयुष्यभर काय करत राहिले, समाजसेवेचं कार्य करत राहिले. हे आता आपल्याला ह्या प्रसंगामधून लक्षात आलेलं आहे. म्हणजेच जीवनामध्ये त्याग कसा करायचा हे त्यांनी आपल्या प्रत्येक अनुभवातून, प्रत्येक प्रसंगातून सांगून दिलेलं आहे. आणि हा पाठ डॉक्टर भी ना दहातोंडे यांनी लिहिलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा परिचय आणि त्यांचे कार्य या भागामधून आपण समजून घेतलेलं आहे. आता ह्या पाठामध्ये काही शब्दार्थ आलेले आहेत, ते देखील आता आपण समजून घेणार आहोत. तर त्यामध्ये पहिला शब्दार्थ आहे अवघा. अवघा याचा अर्थ फक्त. त्यानंतर महाभयंकर. महाभयंकर याचा अर्थ अतिशय त्रासदायक. पुढचा आहे दुष्काळ, म्हणजे पाण्याची व अन्नधान्याची कमतरता असणे, अशी परिस्थिती निर्माण होणे, त्याला काय म्हटलं जातं, तर दुष्काळ म्हटलं जातं. त्यानंतर दानशूर. दानशूर म्हणजे धान्य, पैसे, कपडे मोठ्या प्रमाणात दान करणारी व्यक्ती, त्याला काय म्हटलं जातं, दानशूर म्हटलं जातं. तर मित्रांनो, आपण देखील आपल्याला आपण काही लोकांना काय करतो, कपडे देत असतो. आपले जे लहान झालेले कपडे आहेत ते लोकांना आपण दान करतो. म्हणजे आपण देखील आपल्यामध्ये देखील कोणता गुण आहे, तर दानशूरपणाचा गुण आहे. त्यानंतर पुढचा शब्दार्थ पाहूया. कट्टा याचा अर्थ घरासमोरचा ओटा. पुढचा शब्दार्थ आहे सहनशीलता. सहनशीलता याचा अर्थ सोसण्याची ताकद. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण महर्षी विठ्ठल रामजी शिंदे ह्या पाठातील शब्दार्थ समजून घेतलेले आहेत. तुम्हाला जर लिहायचे असेल तर लिहू शकतात, अन्यथा स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण विठ्ठल रामजी शिंदे यांचा परिचय करून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यांचे काही प्रसंग देखील आपण समजून घेतलेले आहेत आणि जीवनामध्ये त्याग कसा करायचा हे आपण आजच्या भागामधून म्हणजे आजच्या पाठातून पाहिलेलं आहे. असाच आपण देखील छोटा मोठा त्याग करून लोकांची सेवा केली पाहिजे, तरच आपलं मानव जन्म सार्थक होईल. हेच आजच्या भागामधून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला ह्या विठ्ठल रामजी शिंदे यांच्यासारखे काही समाजसेवकांची नावं माहिती असेल तर ते कमेंट करायला विसरायचं नाहीये. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे घंटीचं आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका. आणि मित्रांनो, लवकरच मी इयत्ता सहावी ह्या वर्गातील मराठी विषयाचे व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.